दादा नमस्ते.
नमस्कार.
संगमनेरमध्ये निवडणुकीचे अ, रिंगणामध्ये आपण उभे आहात. आपली दुसरी टर्मसाठी आपण नगरसेवक पदासाठी उभे आहात, तर लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे आपल्याला?
खरं सांगायला जाऊ तर खरं तर फारच चांगला रिस्पॉन्स आहे. मला अपेक्षा आहे लोकांकडून, माझ्या मतदारांकडून, की जे कामं मी मागील नऊ वर्षात केलेले आहे, पाच वर्ष नगरसेवक असताना आणि चार वर्ष तर असेच वाढीव किंवा जे आहे चार वर्ष ते पण मी कामं केलेली आहे. मला लोकांकडून अपेक्षा आहे की जे काही मी चांगले कामं केले त्याची नक्कीच मला चांगली पोचपावती मिळेल.
सध्या निवडणुकीचे वारे बघता आणि आपली राजकीय परिस्थिती बघता सर्व काही चेंज झालेलं संगमनेरमध्ये आपण बघत आहोत. त्याचा प्रभाव आपल्या प्रभागामध्ये आहे असं वाट तुम्हाला वाटतं का?
नाही, प्रभाव असा थोडाफार असेल बहुतेक, मला दिसत नसेल किंवा प्रभाव तर असतोच, पण एवढा काही जास्त प्रभाव नाही आहे. कारण मागील नऊ वर्षात किंवा पाच वर्षात ह्या प्रभागात बरीच विकासाची कामं झालेली आहेत, जी पायाभूत सुविधा नव्हती. माझा भाग हा नवीन डेव्हलपिंग भाग आहे, उपनगराचा भाग आहे, त्यामुळे दररोज काही ना काही नवीन गल्ल्या, नवीन सोसायटी तयार होत असतात आणि त्या मानाने कामही भरपूर आहेत आणि मी माझे एकदम शंभर टक्के प्रयत्न करून बरीच कामे मार्गी लावलेली आहेत.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा प्रकारचे नगराध्यक्ष तुम्हाला आता लाभलेले आहेत, जे जनतेसमोर जात आहेत, त्या मैथिलीताई तांबेबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर आमचे नगराध्यक्ष संगमनेरसाठी नवीन नाहीच, ते एक डॉक्टर आहेत, आमच्या डॉक्टर मैथिलीताई तांबे, आणि मी त्यांच्याबरोबर आता सध्या काम करतो आहे, त्यांच्याबरोबर प्रचार करतो आहे. तर लोकांचा रिस्पॉन्स त्यांच्यासाठी फारच चांगला आहे, कारण ते मितभाषी आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्याचा फरक लोकांवर पण दिसतो. लोक म्हणजे त्यांच्या बोलण्याने आणि त्यांच्याशी प्रभावित होतात.
जनतेला तुम्ही काय आवाहन करणार? दुसऱ्या टर्मला तुम्ही सामोरे जात आहात आता.
जनतेला एकच आवाहन करणार की मी मागील नऊ वर्षापासून एकदम प्रामाणिकपणे कामं केलेली आहेत जनतेची. जे गोरगरीब असतील, चांगले लोकं असतील, गरीब श्रीमंत जे काही असेल त्यांच्यासाठी, त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या कामात माझा सहभाग असतो. तर मी त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा ठेवीन की मी दुसऱ्या टर्मसाठी उभा आहे, पुढेही मला संधी द्या, मी तुमच्या संधीचं सोनंच करून दाखवेन आणि तुमच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीत तुम्ही न बोलवता तुम्ही मला तिथं हजीर बघाल.